काय काय काढू? तर आमची होय, आमची खुशी चालली बघा शाळेत. मस्तपैकी सकाळ सकाळ उठून आंघोळ ही करून नवीन नवीन कपडे घालून काय. तर खुशी चालली शाळेत. शिवानी गेली आता. शिवानी मगाच गेली. शिवानीला लय हुरस. शिवानी गेली मगाच. शिवानीला एवढा आनंद झाला आहे आज शाळा चालू व्हायची म्हणल्यावर की बसच, उड्या मारत मारतच गेली शाळेत. अजून त्यात तिला नवीन मैत्रीण आली आहे, त्यामुळं तर काय विषयच हार्डच झाला होय. तर शिवानी गेली शाळेत. आता खुशीला पाठवायचं आहे. आपण जाऊया शाळेमध्ये खुशीला सोडायला. शिवानी काय गेली आता, मैत्रीण आले म्हणल्यावर शिवानीला सोडायला जावं लागत नाही असं वाटा लागले काय. आता खुशा पण म्हणते मला पण जायचं आहे शाळेत, म्हणून तिला पण आवरलं आहे आणि सोडायला लागली आता. चला जायचं का शाळेत? तिथं फुगवून हिन लावले तो खुशा तुझ्या स्वागतासाठी. आज पहिला दिवस आहे ना शाळाचा. 16 जूनला शाळा चालू झाली बघा. आज 16 तारीख आहे. तर चला आपण जाऊया शाळेमध्ये, तुम्हाला दाखवते शाळेत किती विद्यार्थी आले ती, फुगं वगैरे. चला तर चला, शिवानी गेली सानवे संघ. आता मी चालली सानवेच्या मम्मी संघ शिवानीला खुशीला शाळेत सोडायला. चला जाऊया शाळेत.
आज कुणी करायचं नाही. आता आपण काय करणार आहे? ऑप्शन करणार आहे. म्हणजे काय, आपण पहिला तुमचा पहिला दिवस आहे म्हणून आपण काय करणार आहे, सर्व टीचर तुमचं welcome करणार आहे, बरोबर आहे का? मग बघा, तुम्ही सगळ्यांनी स्माईल करायचं आहे. व्हिडिओमध्ये पण छान स्माईल येते. कुणी रडायचं नाही, तुम्हाला चॉकलेट मिळणार आहे आता.
आपले पालकवर्ग आहे.
मॅडम, व्हिडिओमध्ये
इथे सगळे पुढे घ्या मुलं सगळे.
धरले का? इकडे की तू ए ह्याला पण.
चला.
Incoming voice call from Vaishal Madam on SIM SIM. Incoming voice call from Vaishal Madam on SIM SIM 1.
काटा टोचल.
फोटो पण घ्यायचा.
आणि हाय करा रे, हाय करा, चला रे.
त्याचा पण.
हाय करून जा.
हाय म्हण ना.
शंभू, चॉकलेट खायचं?
शंभू म्हणाल मी रोज खाल्ले उन्हाळ्या सुट्टीत होय आपल्याच दुकानातलं. गेल्या वर्षी शंभूची बारी होती. शाने, कसं वाटलं तुला शाळेत जाऊन?
छान वाटलं.
आज शाळेचा पहिला दिवस होता का नाही? चॉकलेट दिली, काय काय दिलं? स्माइली दिलेलं काय केलं तू?
टीचरनी घेतलं माघारी.
होय, बरं असू द्या. आज पहिला दिवस होता, शिवानी बाळ गेलं तर शाळेत, मस्तपैकी शाळेत जाऊन आले. आता सुट्टी झाली आज लवकर का नाही? पहिला दिवस होता म्हणून लवकर सोडलं ना, आता 2 वाजता येते. तर चला, आमचा व्हिडिओ कसा वाटला, शिवानीची शाळा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आता शिवानीला रोजच्या रोज शाळेत पाठवायचं. शाळा चालू झाली, उन्हाळा सुट्ट्या संपल्या, आता अभ्यास. गेल्या वर्षी दुसरा नंबर काढला ना, ह्या वर्षी अभ्यास करायचा अजून छान आणि पहिला नंबर काढायचा. चला, टाटा, बाय बाय.